नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आपला काकडीचा प्लॉट चालू होतो किंवा दोन ते तीन तोडे झाल्यानंतर आपणाला प्रामुख्याने पानं रफ होणे किंवा पानांना कडकपणा येणे, त्याचबरोबर जे आपणाला फ्लॉवरिंग निघत आहे किंवा जी सेट फुलकळी जी निघत आहे त्याचं सेटिंग न होणे किंवा कळी पिवळी पडणे, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा ज्यावेळी आपलं दोन ते तीन तोड्या झाल्यानंतर आपण फवारणीचं नियोजन किंवा खतांचं नियोजन हे कशा पद्धतीने घेतलं पाहिजे याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकता, आपण या प्लॉटचा सुद्धा सुरुवातीला सुद्धा व्हिडिओ दिला होता की ज्याच्यामध्ये ज्यावेळी आपण लागण करणार आहे किंवा लावणी करणार आहे त्याच्यानंतर खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा फवारण्या ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर ज्यावेळी आपलं या प्लॉटचे जवळपास आपले आठ ते नऊ तोडे झालेले आहे त्याच्यानंतर प्रामुख्याने जी न्यूट्रिशन डिफिशियन्सी असेल किंवा फवारणीद्वारे प्रामुख्याने डावणी मिल्ड्यू असेल, पावडरी मिल्ड्यू असेल, त्याचबरोबर पांढरी माशी असेल, लाल कोळी किंवा नागाळी याच्या नियंत्रणासाठी आपण स्प्रेचं नियोजन कसं केलं पाहिजे किंवा खतांचं मॅनेजमेंट हे कसं केलं पाहिजे याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर त्या आपण ज्यावेळी दोन ते तीन तोडं झालं किंवा पाच ते सहा तोडं झाल्यानंतर प्रामुख्याने जे आपणाला आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला अशा पद्धतीने आपणाला जी सेटिंग असेल किंवा मालाची क्वालिटी ही कंटिन्यू आपणाला अशा पद्धतीने जो लांब सडक माल आहे किंवा चांगल्या पद्धतीने मालाला लस्टर असेल, वजन हे मिळालं पाहिजे. त्याचबरोबर जे हे फ्लॉवरिंग निघणार आहे प्रत्येक पेऱ्यामधून जे आपणाला फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे व मालाला चांगल्या पद्धतीने लस्टर असेल, चकाकी असेल किंवा चांगल्या रीतीने आपणाला माल हा सेट झाला पाहिजे. याच्यासाठी आपण कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलं पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर चार ते पाच तोडे झाल्यानंतर खतांचं मॅनेजमेंट प्रामुख्याने पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये एकरी आपणाला चार ते पाच किलोपर्यंत तेरा झिरो पंचेचाळीस, त्याच्यासोबत तुम्ही कॅल्शियम नायट्रेट हे चार ते पाच किलो, जर शेंडा जास्त चालत असेल तर चिलेटेड कॅल्शियम घेऊ शकता एकरी पाचशे ग्रॅम, बोरॉन पाचशे ग्रॅम, या तिन्हीचं एकत्र ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. तीन ते चार दिवस गॅप द्या. तीन ते चार दिवसानंतर पानांची किपिंग क्वालिटी चांगली पाहिजे राहिली पाहिजे, ग्रीनरी राहिली पाहिजे किंवा पानांची जी रणेंद्रियांची उघडझाप ही चांगली राहिली पाहिजे. त्याच्यासाठी एकरी पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट व तीन किलो सल्फर देऊन घ्या की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये सुद्धा जो कडकपणा आलेला असेल किंवा जी अपटेकची प्रोसेस आहे ती चांगली पद्धतीने झालेली पाहायला मिळेल. हे दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली, तीन ते चार दिवस किंवा चार ते पाच दिवस गॅप द्या. त्याच्यानंतर प्रामुख्याने तुम्हाला कळी पिवळी पडणे असेल किंवा कळीचं सेटिंग होत नसेल तर एकरी दोन लिटर स्प्राऊट व त्याच्यासोबत पाच ते सहा किलोपर्यंत पोटॅशियम सोनाईट हे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मालाला लस्टर असेल किंवा निघालेलं फ्लॉवरिंग याचं सेटिंग झालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता फवारणीचं मॅनेजमेंट कसं क कशा पद्धतीने करायचं आहे, जर तुम्हाला डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव किंवा भुरीचा या दोन्हीचा जर प्रादुर्भाव जाणवत असेल तर शंभर लिटर पाण्यासाठी ॲमिस्टार टॉप हे शंभर एम एल, त्याच्यासोबत बोरगावे टेक्नॉलॉजी जे आपल्याला सेवन रेज पाहायला मिळतं की ज्यामुळे आपल्याला चांगलं फ्लॉवरिंग असेल, मालाला कलर असेल, पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहणार आहे किंवा झाडामध्ये जी रेजिस्टन्स पॉवर हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होणार आहे. त्याच्यासाठी शंभर लिटर पाण्यासाठी ॲमिस्टार टॉप हे शंभर एम एल, त्याच्यासोबत सेवन रेज हे पन्नास एम एल. जर तुम्हाला अळीचा किंवा थ्रिप्सचा जर प्रादुर्भाव हा जाणवत नसेल तर सिलिकॉन हे तुम्ही दोनशे ग्रॅम घेऊ शकता.
तर जाणवत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत एखादं कीटकनाशक घेऊ शकता. जर पांढरी माशी व लाल कोळी जाणवत असेल तर पेगासिस हे तुम्ही साठ ग्रॅमपर्यंत पेगासिस घेऊ शकता किंवा जर तर अळीचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर सोलोमन शंभर मिली घेऊ शकता. ही पहिली फवारणी द्या, दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर दुसरी फवारणी घ्या की ज्याच्यामध्ये शंभर लिटर पाण्यासाठी चाळीस एम एल मेरिवॉन व त्याच्यासोबत Abacin हे पन्नास एम एल याचा स्प्रे द्या की ज्यामुळे तुम्हाला नागाळे असेल किंवा लाल कोळी असेल, त्याचबरोबर जे आपणाला सध्याच्या वातावरणामध्ये पावडर मिल्ड्यूची ही समस्या जाणवणार आहे. आपण पाहू शकता या पानावर आपणाला थोड्याफार प्रमाणात पावडर मिल्ड्यूचा हा प्रादुर्भाव हा जाणवत असेल, त्याच्यासाठी मेरिवॉन हे चाळीस एम एल शंभर लिटर पाण्यासाठी, Abacin हे पन्नास एम एल याचा एकत्रितरित्या गच्च स्प्रे द्या. चांगल्या पद्धतीने तुम्हाला कव्हरेज किंवा क कव्हरिंग मिळणार आहे. त्याच्यानंतर प्रामुख्याने आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये जास्त शेंडा चालत आहे किंवा फ्लॉवरिंगचं सेटिंग झालं पाहिजे, त्याच्यासाठी शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम तुम्ही सिक्स बी घ्या, त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, चिलेटेड बोरॉन बोरॉन हे शंभर ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस हे तीनशे ते चारशे ग्रॅम व त्याच्यासोबत रोको शंभर ग्रॅम याचा एकत्रितरित्या जर स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला सेटिंग चांगलं राहणार आहे. जो झाडामध्ये जो अतिरिक्त नायट्रोजन आहे की ज्यामुळे सेटिंग होणार नाही किंवा कळी पिवळी पडत असेल तो थांबणार आहे. चांगल्या पद्धतीने सेटिंग सेटिंग असेल, मालाला कलर असेल किंवा लस्टर हे मिळालेले हे पाहायला मिळणार आहे. या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीने जर जास्त जर तुम्हाला अळीचा किंवा कर म्हणजे थोड्याफार प्रमाणात प्रिव्हेंटिव्ह जर स्प्रे घेणार असाल तर तुम्ही शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास मिली तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता. त्याच्यासोबत कवच फ्लो हे शंभ दोनशे एम एल घ्या. याच्यामुळे सुद्धा तुम्हाला अळीवर्गीय जर कीटक जाणवत असतील हा मध्ये तुम्ही स्प्रे टाकू शकता. जर कीटक जाणवत नसतील तर रेग्युलर शेड्यूल अशा पद्धतीने फ्लो चालू केलं. त्याच्यानंतर तुम्ही कर्जट कासुबी झिरो बावन्न चौतीस असा सुद्धा स्प्रे घेऊ शकता. डावणी मिल्ड्यूसाठी एखादा अँटीबायोटिक किंवा कॉपर स्टेप्टो याचासुद्धा स्प्रे टाकू शकता की डावणी मिल्ड्यूचा जर प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असेल. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त पद्धतीने उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर जो आपला अतिरिक्त खर्च होणार आहे व उत्पादन खर्चाच्या मानानं उत्पादन जर कमी मिळत असेल तर अशा पद्धतीने साधे साधे स्प्रे टाकले तर आपल्याला चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल किंवा कमी क कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने उत्पादन हे घेऊ शकतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.